नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये अनुष्का घरी आल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. अनुष्का म्हणते, I am sorry, मी तुम्हाला न विचारताच तुमच्या घरी आले. आईला म्हणते, तुम्हाला भेटल्याशिवाय मला राहवलं नाही. तुम्हाला भेटल्यानंतर माझं स्वप्न पूर्ण झालं, त्यामुळे मी थोडीशी भांबवल्यासारखी झाले. आपण ज्या व्यक्तीला आपला आदर्श मानतो तो व्यक्ती आपल्यासमोर अचानक उभा राहिला ना, मीच काय कुणी पण गोंधळून जाईल. आईला मॅम, तुम्हाला माहीत नाही तुम्ही कित्येक माणसांना प्रेरित केलं. तुमच्यामुळे मी माझा बिझनेस वाढू शकले. काम करत करत आपण या समाजाला देणं आहोत. आपली एक सामाजिक बांधिलकी आहे. मी हे सगळं मानूनच काम करते. आईला म्हणते, हो हो पुरे. ओळख करून देते, श्रीकांत किर्लोस्कर. आता दोघंही नमस्कार करतात. आईला म्हणते, ही अनुष्का. श्रीकांत म्हणतो, हो ओळखलं मी हिला. अनुष्का म्हणते, एकच मिनटं दादा, आत घेऊन या. ते पेंटिंग ठेवतात आणि निघून जातात. आईला म्हणते, ही पेंटिंग इथे का आणली? अनुष्का म्हणते, आईला मॅडम, माझी आई असती ना मी तिला गिफ्ट म्हणून दिली असती, पण तुमच्या रूपात मला माझी आई दिसली म्हणून ही पेंटिंग मी तुमच्यासाठी आणली. प्लीज नाही म्हणू नका. आईला हसते आणि मान हलवते. अनुष्का म्हणते, पहिल्याच भेटीमध्ये किती आपलंसं वाटतं ना. दामिनी म्हणते, पहिली भेट? अगं वहिनी आल्या होत्या तुला भेटायला, म्हणजे आईल्या मॅडम. तू त्यांना भेटलीच नाही. नाही म्हणजे तू बोलली ना पहिली भेट, म्हणून मी बोलले. आता आईल्या रागाने दामिनीकडे बघते. अनुष्का म्हणते, सॉरी हा, ॲक्च्युली तो टाईम मी एका कॅन्सर पेशंटसाठी ठेवला होता म्हणून त्याला दिला, पण आता तुम्हाला मला भेटायची काहीच गरज नाही. सगळे आश्चर्याने बघतात. अनुष्का म्हणते, मीच येईल भेटायला, फक्त तुम्ही एक फोन करा. आता सगळेच कौतुकाने स्माईल करतात. ती म्हणते, येते हा. आईला म्हणते, अगं चहा तर घेऊन जा. ती पारूच्या हातातून चहा घेते आणि एकटक तिच्याकडे बघते आणि म्हणते, माझ्या नाही आली. पारू म्हणते, का तुम्हाला चाय आवडली नाही का? कॉफी करून आणू का? ती म्हणते, नाही, चहा खूप थंड आहे, मला कमी साखरेचा आणि गरम गरम चहा लागतो. दामिनी म्हणते, हो का, मग जा किचनमध्ये आणि कर चहा आणि पी गरम गरम. आता पुन्हा सगळेच दामिनीकडे बघायला लागतात, पण अनुष्का म्हणते, मला आवडेल. आईला म्हणते, अगं. ती म्हणते, नाही खरंच मला आवडेल चहा करायला आणि ते पण सगळ्यांसाठी. प्रिया म्हणते, अहो मी करून आणते. ती म्हणते, नाही नाही, तुम्हाला किचन सांगा आणि मदत करा. प्रिया म्हणते, ठीक आहे. अनुष्का जायला लागते. प्रियाला म्हणते, येत आहे ना? ती म्हणते, हो. किचनमध्ये गेल्यानंतर प्रिया म्हणते, तुम्ही एवढ्या मोठ्या आर्किटेक्ट आहे पण वाटत नाही या. अनुष्का म्हणते, तुला असं का वाटलं? सॉरी, मी एकेरी उल्लेख केला. प्रिया म्हणते, काहीच हरकत नाही. अनुष्का चहा ठेवताना काय काय कुठं ठेवलं हे कुणालाही विचारत नाही. प्रिया आश्चर्याने म्हणते, अय्या तुला कसं माहिती इथे चहा पावडर आणि साखर आहे? अनुष्का म्हणते, त्यात काय एवढं, ज्या सारख्या लागणाऱ्या वस्तू असतात त्या आपण जवळ ठेवतो, ज्या थोड्याशा लागतात त्या लांब ठेवतो. दामिनी म्हणते, मी चूक केली का या अनुष्काला किचनमध्ये पाठवून? आता आवाज येतो, प्रिया. प्रिया बाहेर जाते. दामिनी म्हणते, काय गं, एवढा वेळ लागतो का चहा करायला? पण प्रिया काय लक्ष देत नाही आणि अहिल्याकडे जाते आणि म्हणते, अहो अनुष्का किती हुशार आहे, ती वाटतच नाही ह्या घरामध्ये नवीन आहे. तिने आल्या आल्या किचनचा ताबा घेतला. आदित्य सर, मला आवडली बरं का अनुष्का. आदित्य म्हणतो, काय यार तुम्ही लगेच सुरू केलं, हे असं मला नाही आवडत आ. अहिल्या आणि प्रिया आश्चर्याने बघायला लागतात. दामिनी म्हणते, आदित्य बरोबर बोलतो. काय गे प्रिया, आता या घरात आली आणि लागली लगेच निर्णय घ्यायला. आदित्य म्हणतो, दामिनी काकू असं काही नाही आ. आता अहिल्या आणि प्रिया हसायला लागतात. प्रिया म्हणते, म्हणजे अनुष्का आवडली. आदित्य लाजून म्हणतो, काय तुम्ही? पारू तिचं काम करत असते. अनुष्का म्हणते, पारू मला माहिती आहे तू कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर आहे, पण तुझ्या ह्या घरावर, घरातल्या माणसावर खूप जीव आहे, म्हणूनच रात्रंदिवस राबते ना त्यांच्यासाठी. ह्या घरातील माणसांचा तुझ्यावर पण खूप जीव आहे, तुझं खूप कौतुक आहे, त्यामुळे ह्या घरामध्ये तुझं विशेष स्थान आहे. पारू शॉकून म्हणते, हे समज तुम्हाला कसं काय? अनुष्का म्हणते, अगं चांगल्या गोष्टी लपून राहतात का? पारू हा घे चहा. पारू म्हणते, नको नको. ती म्हणते, अगं माझा आजचा चहा तर पिऊन बघ. पारू आता चहा घेते. अनुष्का ट्रे घेत म्हणते, चल ना तू पण सगळ्यांसोबत चहा घे. पारू म्हणते, नको नको, मी इथंच ठीक आहे. अनुष्का म्हणते, मला आवडेल तू बाहेर आली तर. पारू म्हणते, ठीक आहे. आता अनुष्का चहा घेऊन जाते आणि सगळ्यांना देते. आईला म्हणते, तुझा चहा? ती पारू घेऊन येते, ते ट्रेमध्ये जागा नव्हती ना म्हणून. आता सगळेच जण चहाचं कौतुक करत असतात. अनुष्का म्हणते, आईला मॅडम, हे पेंटिंग म्हणजे आपल्या पहिल्या भेटीचं प्रतीक आहे. तेवढ्यात पारू चहा घेऊन येते. तिचा पाय घसरतो आणि सगळा चहा पेंटिंगवर सांडतो. आता सगळे शॉक होतात. दामिनी धावत जाऊन म्हणते, ए पारू, तुला अक्कल आहे का? पारू म्हणते, मला माफ करा. आईला म्हणते, पारू काय तुझा हा अवकळपणा, नेहमी तुला शांत नाही चालता येत का? सारखी इकडे तिकडे बागडत असते. दामिनी म्हणते, ए पारू, माहिती आहे का ही पेंटिंग केवढ्याची आहे? 1 कोटी 25 लाखाची. 25 लाखावर किती शून्य आहे हे तरी माहिती आहे का? हळूच म्हणते, मला पण नाही माहिती, पण जरा आगीत तेल ओतते की. वहिनी, तुमच्या आणि अनुष्काच्या पहिल्या भेटीचं प्रतीक होतं हे पेंटिंग. म्हणून म्हणतो, दामिनी आगीत तेल नको होतो आ. दामिनी म्हणते, अय्या यांना कसं मनातलं कळलं? आणि म्हणते, पारू तुझ्या घरातलं भंगार जरी विकलं ना तरी तू पैसे भरून देऊ शकत नाही. ती आता पारूवर बरंच तोंडसुख घेते. तेवढ्यात मारुती येतो. दामिनी म्हणते, ए मारुती, बघ तुझ्या पारूने कुटीची पेंटिंग खराब केली, कोण भरून देणार? आता मारुती पारूला मारायला लागतो. अनुष्कामध्ये येते आणि म्हणते, मान्य आहे ती तुमची मुलगी आहे, पण ती कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर आहे, तिचा सन्मान व्हायलाच पाहिजे. पारूच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, बघितलं ना ती किती मासूम आहे आणि तिचा पाय कुठल्या वस्तूवरून घसरला हे बघितलं का तुम्ही? ती जाते आणि बांगडीची काच दाखवत म्हणते, ह्यावरून पाय घसरला, ह्यात तिची काय चूक आहे? पारू, तू वाईट नको वाटून घेऊ हा. मी तुझ्या भावना समजू शकते. आदिती म्हणतो, मारुती मामा, पारू खूप पॅनिक झाली, तिला घरी घेऊन जा. मारुती रागाने पारूकडं बघतो आणि घेऊन जातो. अनुष्का म्हणते, अहिल्यादेवी, अशी पेंटिंग देणं मला योग्य वाटत नाही. मी विचारते कुणीही व्यवस्थित करतं की काय? श्रीकांत म्हणतो, त्याची काहीच गरज नाही, मी बघतो. ती म्हणते, ठीक आहे. आता अहिल्या स्माईल करते. असंच म्हणून अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.